अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या बळे तिन्ही देव झाली बाळे. तुझ्या भक्तीची या बळे तिन्ही देव झाली बाळे. तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग पान्हा पाजिला. तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग पान्हा पाजिला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या मात गारेचा केला भात, गारेचा केला भात. तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग जेवू घातला. तिन्ही देवाला तिन्ही देवाला तू ग जेवू घातला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. अनुसया ग अनुसया ग तुझा भाव चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घडो मज देवा. तुझ्या भक्तीची या सेवा नित्य घडो मज देवा. माझा पती माझा धनी आहे भाव पूर्ण चांगला, आहे भाव पूर्ण चांगला. तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला.
अनुसयाग अनुसयाग तुझा भाव चांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला, तुझ्या अंगणी देव रांगला. धन्यवाद.